माजलगाव धरणाची लाईव्ह मोठी बातमी आता समोर येत आहे. या बातमीनुसार माजलगाव धरण हे आता किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाण्याची आवक किती चालू आहे आणि एकूण पाणीसाठा किती झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सत्तावीस सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या पाच वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जी पाण्याची आवक होती ती खूप कमी झालेली होती आणि ही आवक जी आहे ती तीन हजार नऊशे तेवीस क्युसेसपर्यंत येऊन ठेपलेली होती. माजलगाव धरण परिसरामध्ये गेल्या काही तासामध्ये पाऊस न पडल्यामुळे धरणाची जी पाण्याची आवक होती ती कमी झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज परत एकदा पावसाने हजेरी लावल्यानंतर माजलगाव धरण परिसरामध्ये आठ मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली असून आता पाण्याची आवक देखील वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सत्तावीस सप्टेंबरच्या सायंकाळच्या पाच वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे पंचावन्न पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला होता. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे तेरा पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला होता आणि माजलगाव धरण हे जवळपास अडुसष्ट पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं होतं. कारण सकाळी धरणाची टक्केवारी वाढताना वेळ लागलेली आहे, कारण धरण परिसरामध्ये ज्या ठिकाणाहून पाण्याची आवक येत होती त्या ठिकाणावर पावसाने उघडीप दिल्यामुळे त्या पात्रातून येणाऱ्या पाण्याची आवक देखील कमी झालेली होती. त्यामुळे धरणाची टक्केवारी सकाळपासून वाढण्यास खूप विलंब होत होता. परंतु दुपारनंतर त्या परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे आणि त्या ठिकाणच्या धरणातून येणारी पाण्याची आवक वाढल्यामुळे आता धरणाची टक्केवारी वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणामध्ये सध्या पाण्याची आवक ही तीन हजार नऊशे तेवीस क्युसेस इतकी सध्या चालू आहे आणि धरण क्षेत्रातील जी पावसाची नोंद आहे ती आठ मिलीमीटर इतकी झालेली आहे आणि माजलगाव धरण हे सध्या अडुसष्ट पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.